ह्या तिघाने का नाही लय पोती वळखली या. दोन दोन मिस्त्री लावली आता यावं एवढं एका दिवसात काम उरकून घ्यायसाठी. तुम्ही किती बी काम करून हे घ्या, पण रात्रीचं मीच डासून नाही दिलं तर बोला आता माझं बी नाव सांगा मग. नाही का नाही डासून दिलं की बघा आता किती करते ती किती नाही ती मला बघायचं या. नुसती मागा ही करते ती. अगा खिडकीत खिडकीतनं दिसते ती अगा कशी इटा उचलते ती.
लय नखऱ्यात बोलू नाही, एका इटच फेकून हाणी सगळं. हा, काम चालू आहे इथं.
ईट घालताय का मला? घाला ईट, घाला ईट. आवा तुम्हाला काय बोलायची अक्कल आहे का?
इथं उगाच
ईट घाला येत आहे काय माझ्या अंगावर?
मिस्त्री लांब नाही आले तर उगाच शहाणपणा करू नको.
आणि लांब नाही येऊ तर मुंबई पुण्यात येऊ, मला काय घेणं देणं या.
हा, आता अशी घरावर सगळे हाणीत बघ तू इटा सगळ्या सगळ्या.
पाडा की घरून राहावा तिकडं जाऊन, कुठं राहायचं तिथं तुम्ही बी.
लय नखऱ्यात बोलू नको.
लय नखऱ्यात बोलू नको म्हणजे काय?
इथं चांगलं काम फायद्याचं चालू आहे माझं.
होय, काय फायद्याचं काम आहे या? हे घर ठेवलं काय कसलं पाडाय पडाय आलंय, पकड बांधायच ठेवलं आणि दुसरंच बांधत बसला या. मी कुठलं बी काम म्हणलं, माझं काय करायचं म्हणलं की ह्यांचं दुसरंच असतं या. लय कामाचं इथं काय हिटा घेऊन पळते काय माझ्या अंगावर. हे नवऱ्याला तर थोडी सकट अक्कल नाही या. भावाचं सगळं ऐकायचं.
लय गोंधळ करू नको, माझ्या भावाला अजिबात काय बोलायचं नाही.
होय होय, भाव लय साजूक आहे तुमचा.
इथं मिस्त्री सकाळपासून उपाशी पोटी काम करते ते चेष्टा
मग घाला की जेवण करून, नाहीतर हॉटेलात आणून घाला.
का सांगोल्यात ना आली तर.
का भाऊजाईला कराई ना तुमच्या बाईक भाऊजाईला?
हा, आता थोडंच राहिलंय काम, उगा आता आरफट आण नको.
हा
प्रत्येक वेळी तुझा नखरा लय खपवून घेतलाय आता.
हा, वा माझं खपून घे ना, माझ्या मनाजोगं नको म्हणता एकदा एका टायमिंग सगळं.
हा, इथं महत्वाचं काम चालू आहे आणि तुला सोन्यानं मळवायचे ग.
हा करा करा, किती महत्वाचं आहे मला बघू द्या. किती दिले मिस्त्रीला पैसे तुम्ही?
हा, लय नखरा करू नको,
हा करताय. हा माझ्या जीवावर खाल्लेला फेड चाल तुम्ही आता.
नखऱ्यात बोलायचं नाही.
उन्हाचं सकट तुम्हाला बसाय मिळेना. आधी पूजे पूजे करून माझ्याकडून काम करून घ्यायची गोड बोलून, आता कसं होतंय?
भाव जसा कमी पडत तसं सामान आणायला जातो. इथं मला हाताखाली येतंय. तो आतापर्यंत फिटा मांडलाय, इथं कामाला हाताखाली दिला का?
आवा भाव काम, भावाला काय तुमच्याही होत नाही. भाव तिकडे दिगंजित लाट पडत फिराय मोकळा झाला.
मी माझा भाव पूनम आम्ही काम करतोय आणि तू तमाशा बघत बसली.
का तमाशा?
हा,
मी काय काम करू लागत नाही? तुम्हाला वाटतंय करू लागाव इटा ही उचलू लागाय. माझं काय नडलंय खेटार? मी नाही काम करू लागत काय सकट. कारण नाही तर बसा की आपटा. मी या वाटतंय माग, पण मी चुकून सकट येत नाही. किती करताय मला बघू द्या. त्या मिस्त्रीला गोड बोलून आपलं गोड बोलून करून घेते ती का नाही?
ग बस आता, लय पुढे बोलू नको, शेंड हाण नको.
नाहीतर काय करचाल?
काय करशील म्हणजे तुला काय वाटतंय का?
हा काय वाटतंय म्हणजे?
प्रत्येक वेळी तुला नाहीच कळतं का?
मलाच कळतं, मला फुलं नाही.
अगं तुला मेंदू आहे का?
आवा सोनं माग झालं या.
आहे का तुला मेंदू?
नाही मला मेंदू, तुमच्या टकुरीतला मेंदू आहे बा.
हा, तीन तीन झाडे बोलते इथं कामाला हाताखाली द्यायला माणसं नाही ती.
बोला कामाला लावा, कामाला लावा एक जण लावा कामाला.
आणि तो खांड्या मांडला. हा,
एका दोन तासात होऊ द्या सगळं. आणि जेसीबी लावून मीच पडते आता. परत काय करचाल? दोन शब्द बोलायचे नाही, जाते आता या लय कामाचा इथं. मी बी घरातनं बाहेर निघत नाही. ह्या तिघांना का नाही माझी पुती वळखली या. मी कुठली वस्तू आणायची काय करायचं म्हणली कवाच माझ्या मनाजोगं होत नाही. बुटाच्या वेळेस बी तसं, आता फुलं घ्यायची म्हणले की बी असं. सोनं महाग व्हायला लागलंय, अजून झालं तर काय मग काहीच मिळत नाही. ही फुलं म्हणलं तर मोडून येऊन परत खातेली घरात. असली माणसं आहे ती ही. दुसरं नवं काय घ्यायचं नाही, पण जुनं आहे ते बी मोडून टाकायचं. ऐकते ते कान पाडून अजून. त्या दिराला तर कसली सकट अक्कल नाही. दीर म्हणतो हा भावा हे करायचं, भावा ते करायचं, अन भावाला लावतोय कामाला, जातोय स्वतः आटपाडीला आणि दिघंचीला. ही घेऊन इथून ती घेऊन इथून. मिस्त्री हायच, ही कमी पडतंय ते कमी पडतंय. काय ते वाळू बी चालली नाही, धड काहीच नाही. आणि काय कसे काम करते ती कशी करते ती मला तर काडीचं सकट पटना. ह्यासनी भेले दिवा तिघ तिघ. काय हाय आवा तुम्हाला कळतंय काय? तुम्हाला हाय तुमच्या तुम्हालाच कळू द्या. आता तुम्ही काय बारक नाही या? इटा फेकताय आणि काय करताय? तुम्हाला वाटतंय मला मार बसवायचा दिराला, जावाला वाटतंय मारावं. येऊन घरात तरी मारा गे या. बाहेर काय इटा फेकताय नुसत्या. बघू किती तुम्ही मरताय ते, या मारा मला. पण मी उठून काय काम करत नाही आता. नुसतं टकुरं खाल्लंय माझं. इटा काय फेकताय आणि काय पळत येताय. आज जावाची काय वाचा बसली का? कुठे गेली? आवा 2 दिवस काम करायला लागले की नाही, अय माझं दुखतंय, अय माझं दुखतंय, का वरडून सांगती या? दुखतंय दुखतंय लय न्याट की. बाथरूम बांधायचं बांध आता. दोन दोन मिस्त्री ठेवली आता, वाळू चाळली नाही काय नाही. दुसरं घर बांधलं तेव्हा वाळू चाळून सगळं का हे केलत. आता आणलंय कस ना सांगुल्यात आणलं काय आणलं करत बसते ती अजून. ए थोबाड म्हणते कुणाला, ये की मोरा. हा दम तेवढा धावती, नुसतं बोला येते या. माझ्या मनाचं एक तरी काम करता का ग तुम्ही? फौजदार नाही तूच आहे फौजदारण. नाही मला काय नाही शिकवलं, तुला शिकवलंय सगळं. कसं बोलायचं कसं करायचं.
तुझ्यागतच गा, तुला येतं तसं मला बी येतंय का? कसं आता होतंय, लेकराचं करायचं, स्वयंपाक करायचा, बाहेर काम करू लागायचं, म्हणून माझ्यावर ताव काढते व. आता कळतंय की काम काय चीज आहे ती. आधी लय तुम्ही टुमुटू बोलायचे, काम काय सकट नाही. आता काय होतंय तुला?
तर तू आता हे 2-4 महिन्यात नुसतं केलेलं आहे. कवा काम करून दसकं लागलं 4 महिन्यात?
आ म्हणून तर मी काम करू ना ग मुद्दा म्हणून.
4 महिने झालं तो घराचा धिंगाणा लावलाय.
हा, तुझ्यामुळेच लागलाय धिंगाणा घराचा. आणि मला म्हणते धिंगाणा लावला म्या घराचा. तो तर धिंगाणा लावला घराचा आणि मला म्हणते धिंगाणा लावला या. अगं जनावरचं करते एवढं तर बघ, ते सकट करायचं नाही, बेडवर उतरायचं नाही खाली.
तर आता साऱ्या तालीच घातल्या त्या तो जनावरं फुगवून त्याची पोटं शिवल्यात की मी आज.
होय, पोटा शिवायला एवढा अगं कुचक कशी बोलते याच. तुझ्या होईना की जनावरांना सकट टाकणं. ती पोरगी आपली पोरगी घेऊन सगळं करते, थोडं थोडं इटा देऊ लागते, हे देऊ लागते. त्यासनी वाटतंय मी येऊन करावं, पण मी काय करत नाही. स्वयंपाक कर, काय करायचं ते कर, मला काय घेणं देणं नाही.
पुळका येतो तर कुठं काम करून दसकतीस का तू? नुसतं बोलायचंय, लेकरं काम करताय. लेकराची तर कुठं तुला किंमत दया माया आहे?
अहो मी का बरं लेकराची माया करू? आई बाप त्याची कर नाही ते लेकराची माया.
सारखं लागलंय टोबाळा व्हायला.
होय,
कर माझं करायला नुसतं येतं इसार.
तुलाच येतं म्हणून मला बी येतंय का? लय कालवा करू नको. वैताग आणलाय नुसतं, 4 दिवस झालं माझ्या टकुरीला या पाया. अन्न पाणी गोड लागना मला.
गोड कसं लागल? दुसऱ्याला तट आहे, दुसऱ्याला कुठे गोड लागू द्यायचंय?
होय, बिना खाता मरून गेली असतीच की.
मरून गेली असती. आणि तुझं तर आता त्या पोटाला साऱ्या वळी पडायला लागलं की.
तो तो करून घातलंय म्हणून पडायला लागलाय का?
व्हायला लागलंय सगळं. तेच म्हणते की नाही नाही म्हणते माणूस कामाला गेलं का आयतं खाते.
होय होय, लय करून ठेवतीस, लय तुला स्वयंपाकी तुम्हाला माहितीये की. अय, आमचे जाव सुग्र नाही बर का. कुणाला खायचं असलं तर या आमच्या जावाच्या हातचं खायला.